सध्या सगळीकडे कडक ऊन पडत आहे. या उन्हाळ्यात शरीरात हायड्रेट ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे शरीराला ताजेतवाने ठेवण्यासाठी थंड पदार्थाचे सेवन केले पाहिजे कारण थंड आणि हलके पदार्थ खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. या दिवसामध्ये शरीराचे तापमान वाढल्याने डिहायड्रेशन, ॲसिडिटी आणि पोटाच्या समस्या उद्भवतात. अशा परिस्थितीत काकडीचा रायता हा एक उत्तम पर्याय आहे, जो केवळ शरीराला थंडावा देत नाही तर आपली पचनक्रिया देखील सुधारतो. तुम्हाला जर उन्हाळ्यात स्वतःला तंदुरुस्त राहण्याचे असेल तर आपल्या आहारात काकडीचा रायत्याचे समावेश करणे हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. काकडीमध्ये 99% पाणी, यामुळे शरीर हायड्रेट राहते आणि काकडीच्या सेवनाने तुमची त्वचा चमकू लागते. जर तुम्हाला उन्हाळ्यात काहीतरी हलके पण पौष्टिक खायचे असेल तर काकडीचा रायता तुम्हाला आहारात नक्की समावेश करावा. काकडीचा रायता बनवताना आपण त्यामध्ये दही मिक्स करत असतो. त्यामुळे दह्याबद्दल बोलायचं झालं तर दही प्रथिनांचा चांगला स्रोत आहे. आपण पाहू की काकडीचा रायता खाण्याचे फायदे कोणकोणते होतात ते पाहूयात. उन्हाळ्यात बाहेरच्या तीव्र उष्णतेपासून बचाव करण्यासाठी थंड पदार्थ खाणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी तुमच्या आहारात काकडीचा समावेश करा, कारण काकडीमध्ये सुमारे 90% पाणी असते, जे शरीराला आतून थंड ठेवते. तुम्ही बाहेर गेलात तर काकडीचा रायता खाल्ल्याने आपणास उष्माघात आणि डिहायड्रेशन टाळता येते. उन्हाळ्यात दिवसामध्ये तुम्हाला डिहायड्रेशन झाल्यास गॅस, बद्धकोष्ठता आणि आम्लता यासारख्या पोटाच्या संबंधित समस्या अधिक सतावतात असतात. यापासून सुटका मिळवण्यासाठी आहारात काकडीचा रायत्याचे सेवन करा. काकडीचा रायता आपले पोट थंड ठेवतो आणि पचनक्रिया सुधारते. तसेच असलेले प्रोबायोटिक पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करतात. त्यामुळे अन्न सहज पचते आणि पोट हलके राहते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर काकडी रायता तुमच्या आहारात महत्त्वाचा भाग असू शकतो. यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात. त्यातच काकडीच्या रायत्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पोट बराच वेळ भरले राहते आणि भूक कमी लागते. त्यामुळे वारंवार अनहेल्दी स्नॅक खाण्याची सवय देखील नियंत्रणात राहते. उन्हाळ्यात अनेकांची त्वचा अनेकदा कोरडी आणि निर्जीव होते. अशा वेळी तुम्ही काकडीचे सेवन करता तेव्हा तुम्हाला या समस्येपासून सुटका मिळत असते, कारण काकडीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि पाणी भरपूर जे त्वचेला हायड्रेट करते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणते. याशिवाय काकडीचा रायता शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. त्यामुळे मुरुम आणि पुरळ येण्याची समस्या देखील कमी होते. काही संशोधनातून असे दिसून आले आहे की काकडी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी मदत करू शकते. विशेषतः मधुमेह रुग्णांनी डॉक्टर सल्ल्यानुसार काकडी खाल्ली तर फायदेशीर ठरू शकते. आपण काकडीचा रायता अशा पद्धतीने बनवा. काकडीचा रायता बनवते एका भांड्यात दही घ्या, त्यात बारीक चिरलेली काकडी मिक्स करा. असा तयार झालेला काकडीचा रायता चविष्ट असण्याबरोबर तो आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरत असतो. अशा आणि इतर अनेक फायद्यामुळे आपण काकडीचा रायता आपल्या आहारात नक्कीच समावेश करा.